Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राहुरी पोलिसांची सर्वात मोठी कामगिरी, महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या बनावट नोटांचा पर्दाफाश, शहात्तर लाखाचा मुद्देमाल जप्त. राहुरी पोलीस पथकाने काल मध्यरात्री शहर हद्दीत धडाकेबाज कारवाई केली. दोन लाख रुपयांच्या दोनशे व पाचशे रुपयांच्या बनावट नोटा घेऊन आलेल्या तीन आरोपींना पोलीस पथकाने सापळा लावून त्यांच्या मुसक्या आवळल्या. त्यानंतर त्यांच्या ताब्यातून मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अहिल्यानगर येथून तीन इसम बनावट नोटा घेऊन मोटरसायकलवर राहुरीकडे येत आहेत अशी गुप्त खबर राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना काल दिनांक अठ्ठावीस जून रोजी रात्री अकरा वाजेच्या दरम्यान मिळाली. तेव्हा संजय ठेंगे यांनी ताबडतोब एक पोलीस पथक बरोबर घेऊन राहुरी शहरातील नगर मनमाड रस्त्यावर गाडगे महाराज आश्रमशाळा परिसरात सापळा लावला. काही वेळाने तेथे एम एच पंचेचाळीस वाय अठ्ठेचाळीस तेहतीस क्रमांकाच्या मोटरसायकलवर तीन इसम आले. तेव्हा पोलीस पथकाने त्यांना जागेवरच झडप घालून पकडले. पथकाने त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ दोन लाख रुपयांच्या दोनशे व पाचशे रुपयांच्या बनावट नोटा आढळून आल्या. ॲक्सिस बँक राहुरी शाखेचे मॅनेजर कैलास वाणी यांनी घटनास्थळी सदर नोटा बनावट असल्याची खात्री केली. त्यानंतर पथकाने मुद्देमाल जप्त करून आरोपींना गजाआड केले. हवालदार सूरज गायकवाड यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात आरोपी पप्पू उर्फ प्रतीक भारत पवार वय तेहतीस वर्ष, राहणार अर्जुन नगर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर असे राजेंद्र कोंडिबा चौगुले वय बेचाळीस वर्ष, तात्या विश्वनाथ हजारे वय चाळीस वर्ष, राहणार दोघेही पाटेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या तिघांवर गुन्हा रजिस्टर नंबर सातशे चोवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर आरोपी दोनशे व पाचशेच्या बनावट नोटा राहुरी शहरात कोणाला देण्यासाठी आले होते, त्यांनी नोटा कुठून आणल्या, यामध्ये आणखी कोण कोण सामील आहेत याबाबतचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे करीत आहेत. सदर कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, राजू जाधव, हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढोकणे, नदीम शेख, सतीश कुराडे, अंकुश भोसले, चालक शकूर सय्यद आदी पोलीस पथकाने केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.
काल दिनांक अठ्ठावीस जून रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर श्री ठांगे आणि त्यांची टीम त्यांना माहिती मिळाली की मोटरसायकलवरती कोणी संशयित तीन जण येत आहेत आणि त्यांच्याकडे काही बनावट नोटा असण्याची शक्यता आहे. राहुरीमध्ये त्यांना अडवलं आणि त्यांची झडती घेतली तेव्हा त्याच्या त्यांच्या बॅगेमध्ये एक बनावट नोटा ज्या आहेत त्या मिळून आल्या. त्यानंतर त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की त्यांनी या बनावट नोटा ज्या आहेत या टेंभुर्णी या ठिकाणी बनवलेल्या आहेत. तत्काळ हे पथक जे आहे ते रात्रीच टेंभुर्णी या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी छापा टाकून पाहिलं असता त्या ठिकाणी एक एक घर आहे, तर ते त्यांनी एक भाड्याने घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक पूर्णच्या पूर्ण नोटा छापण्याचं जे युनिट आहे त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं होतं. त्यामध्ये मग जे झेरॉक्स मशीन आहे, प्रिंटिंग जे काही प्रिंटिंगसाठी जे काही मशीन आहे ते ते आहे, काउंटिंगसाठी मशीन आहे, हे सगळं जे काही मटेरियल त्या ठिकाणी मिळून आलं. नोटांसाठी वापरला जाणारा कागद आहे तो मिळून आला, कटर्स मिळून आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एकूण साधारणतः सहासष्ट लाख रुपयाच्या बनावट नोटा, मग पाचशे रुपये डिनॉमिनेशन, दोनशे रुपये डिनॉमिनेशनच्या नोटा, काही नोटा ज्या आहेत त्या कट केलेल्या नाहीयेत, अशा या मोठ्या प्रमाणावरती त्या नोटा त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत. हे जे तीन आरोपी आहेत ते एक एक म्हणजे एक सोलापूर जिल्ह्यातला राहणार आहे, दोन कर्जतचे राहणारे आहेत. या तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.